नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनाची नांदी. एवढंच या दिनाचे वैशिष्ट्य नाही, तर विश्व उत्पत्तीच्या आदिम क्षणाचा तो साक्षीदार आहे. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर ब्रह्मदेवाने चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी या विश्वाची उत्पत्ती केली. या तिथीला भूतलावर नवजीवन संचलित झाले. एका पौराणिक कथेनुसार मर्यादा पुरुषोत्तम रघुपती श्री रामचंद्राने रावणाचा पराभव करून असुरी शक्तीचा नाश केला आणि 14 वर्षाचा वनवास संपवून माता सीतेसह ते अयोध्येत परत आले. त्या दिवशी अयोध्यावासी यांनी तोरण पताका लावून गुढी उभारून हा विजयोत्सव साजरा केला आणि त्या दिवसापासूनच या गुढीपाडवा या सणाला सुरुवात झाली. पाडवा या शब्दाचा मराठी अर्थ चंद्राची कला. चैत्र शुद्ध प्रतिपदेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो, म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला चैत्र पाडवा असे देखील म्हटलं जातं. तर यंदा आपण हा सण 30 मार्च 2025 रोजी साजरा करणार आहोत. या गुढीपाडव्याच्या सणाला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं, नवनवीन व्यवसायास प्रारंभ करणं, कोणतंही शुभ कार्य हाती घेणं यासारखी कार्य या दिवशी केली जातात. या दिवशी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर लक्ष्मी मातेची कृपा राहावी, तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला सोने, चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, म्हणूनच आपण असा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, घराची, पतीची प्रगती भरभराट होणार आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणता उपाय आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी, बाधा दूर होण्यासाठी आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो, कुटुंबासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. परंतु आपण कितीही मेहनत केले, कष्ट केले तरी देखील आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. कितीही मेहनत केली तरी देखील घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो. आणि म्हणूनच जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही प्रभावी सेवा, उपाय, तोटके जर केले तर आपल्यावर, आपल्या कुटुंबावर जी काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभतो. म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत फक्त एक मुठभर धने. आता हे मुठभर धने तुम्ही या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरच खरेदी करून घेऊन यायचं आहे. हे धने खरेदी करत असताना कुठेही तुटलेले, खराब झालेले, किडलेले फुटलेले असे धने नसावेत. तर असे धने आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. एक पाव किलो जरी धने खरेदी करून तुम्ही आणले तरी देखील खूप झाले. आता दिवसभरात तुम्ही कधीही हे धने खरेदी करून आणले तरी देखील चालतील. धने खरेदी करून आणल्यानंतर ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवलेली आहे तिथं ठेवायचे आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये हे धने ठेवून द्यायचे आहेत. त्या ठिकाणी बसून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून आपण हे जे धने आणलेले आहेत तर ते धने अभिमंत्रित होतील. त्यानंतर त्या धनेची तुम्हाला हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, फुलं वाहून पूजा करायची आहे. धने हे लक्ष्मी स्वरूप आहेत, त्यामुळं आपल्याला ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा करतो तर त्याप्रमाणे या धन्याची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर हे धने दिवसभर आपल्याला त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. जरी तुम्ही संध्याकाळी जरी आणले असतील तरी देखील तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही देवघरासमोर हे ठेवून द्यायचे आहे. हा उपाय करताना त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतंही कार्य करत असताना आपण अग्नीला साक्षी मानून आपण कार्य करत असतो, म्हणूनच दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची, कुलदेवतेची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील किंवा आपल्या घरामध्ये जर कोणतीही कितीही मोठी अडचण असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपडा देखील नवीनच असावा. त्यावरती आपण हे जे धने ठेवलेले आहेत तर ते धने तुम्हाला मुठभर उचलायचे आहेत या वाटीमधले आणि ते धने या कपड्यावर ठेवायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि अखंड 11 अक्षदा ठेवायच्या आहेत. हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर याची एक पोटली तयार करायची आहे. आता जो मुख्य प्रवेशद्वार आहे तुमचा, तर त्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे, तरच तुम्ही या केलेल्या सेवेचं, उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. त्यानंतर दुसरी जी पोटली आहे तुम्ही 2 करू शकता किंवा 3 करू शकता. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अशा पोटल्या ठेवायच्या आहेत तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. दुसरी पोटली तयार करायची आहे सेम अशाच प्रकारे आणि ती पोटली तुमचे ज्या ठिकाणी तिजोरी आहे, घरातील पैसा अडका ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. या धने हे लक्ष्मी स्वरूप आहेत, त्यामुळं तुम्ही हे धने अशा प्रकारे ठेवल्यामुळं तुमच्या धनधान्यात वाढ होणार आहे. त्यामुळं तुमच्या घरामध्ये जे धनधान्य आहे तर त्या प्रत्येकामध्ये तुम्हाला यातील थोडे थोडे चिमूट चिमूट धने टाकायचे आहेत. त्यानंतर ह्यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत आपल्या ओंजळीमध्ये आणि त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे धने ओवाळायचे आहेत. ज्याप्रमाणे लहान मुलांची आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे हे धने फिरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका वाटीमध्ये भीमसेनी कापूर घ्यायचा आहे किंवा कोणत्याही भांड्यात घेऊ शकता आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्यामध्ये हे धने टाकायचे आहेत, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि हे धने तुम्हाला घरामध्ये जाळून टाकायचे आहेत. त्यानंतर यातील थोडेसे धने घेऊन तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, घरामध्ये जो धन कमवून आणण्याचं काम करत असतो तर त्याच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये तुम्हाला कागदाच्या पुडीमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाच्या कागदामध्ये बांधून त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये हे धने ठेवायला द्यायचे आहेत.
त्याचबरोबर तुमच्या मुलांजवळ देखील तुम्ही हे धने ठेवायला देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला या धन्याची सेवा करायची आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी देखील अशाच प्रकारची एक पोटली तयार करून बांधायची आहे. हे धने ठेवल्यामुळं माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला सदैव लाभणार आहे. तसेच यातील थोडेसे धने घेऊन आपले जे तुळशी वृंदावन आहे किंवा तुळशी ज्या ठिकाणी आपण लावलेले आहे तर त्यामध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहेत. जसे हे धने वाढत जातील तसे तसे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल. तुळशीत लावणं शक्य होत नसेल तरी देखील एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही हे धने लावायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही गुढीपाडव्याच्या दिवशी धन्याची सेवा करायची आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला घरामध्ये ठेवणं धने शक्य होतील तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे चिमूट चिमूट धने ठेवायचे आहेत. धने ठेवत असताना यामध्ये 11 अक्षदा आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे धने ठेवत असताना यामध्ये चिमूटभर हळद देखील ठेवायची आहे, कारण भगवान श्री हरी विष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य असतं. त्यामुळे कोणतीही माता लक्ष्मीची सेवा करत असताना त्यामध्ये हळदीचा वापर हा अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारची एक पोटली तयार करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही पोटली स्थापन करू शकता. पोटली ठेवत असताना त्याखाली एक प्लेट ठेवायची आहे, त्याखाली अखंड अक्षदा असाव्यात. हळदी कुंकवाने लाल केलेल्या अक्षदावरती ही धन्याची पोटली तुम्हाला ठेवायची आहे. 1 रुपयाचं नाणं या पोटलीमध्ये ठेवायचं आहे, एक सुपारी ठेवायची आहे, 11 अक्षदा ठेवायच्या आहेत आणि हळद ठेवायची आहे. त्याची दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची, इष्टदेवतेची पूजा करताना या धन्याची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून तुमचं घर हे धनधान्याने भरून जाईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने कोणतीही संकट विघ्न तुमच्या घरावर येणार नाहीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जी धन्याची पोटली बांधलेली आहे तर ती पोटली बांधल्यामुळं गृहदोष, वास्तुदोष किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही आणि त्यासाठीच मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ही पोटली बांधायची आहे. परंतु आपण हे जे पोटल्या बांधलेल्या आहेत किंवा आपण ज्या ज्या ठिकाणी हे धने ठेवलेले आहेत तर तिथं आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ ज्या वेळेला माता लक्ष्मीची पूजा करतो तर त्यावेळेला या धन्याची देखील पूजा करायची आहे. जरी तुम्हाला गुढीपाडव्याला हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी देखील दर महिन्याला कोणते ना कोणते सणवार येत असतात किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला किंवा अमावस्या पौर्णिमेला देखील तुम्ही हा मुठभर धान्याचा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. जरी तुम्हाला गुढीपाडव्याच्या सणाला मौल्यवान वस्तू, सोने चांदी किंवा घर गाडी खरेदी करणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अगदी हा साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय केल्यानं तुम्ही किती मनापासून आणि श्रद्धेने उपाय करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने उपाय केला तर माता लक्ष्मीचा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहणार आहे. फक्त उपाय करताना आपण ज्या काही वस्तू उपायासाठी घेत असतो तर त्या अखंड असाव्यात, जेणेकरून आपण केलेल्या या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल.
त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं उपाय करताना देखील आपल्याला अखंड वस्तूच वापरायच्या आहेत. आपण जे धने खरेदी करून आणणार आहोत तर ते देखील अगोदर सांगितल्याप्रमाणे कुठे तुटलेले, खराब झालेले, किडलेले नसावेत. आणि त्याचबरोबर उपाय करताना मनापासून श्रद्धेने करावा. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या घराची, मुलाबाळांची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. कधीही कोणतंही संकट, विघ्न तुमच्या कुटुंबावर येणार नाही. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुम्हाला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. असा योग पुन्हा वर्षभर येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.